ती लांब लांब मिरचीच नाही की रे फोटो घ्यायला. आम्ही टाका त्याच्या रंध्रात. किती पायी कोणी आहे काय?
80,000 रुपये खर्च येते. बघायसारखा होता माल पूर्ण. कारण इकडे बघायचं नाही, टाका.
टाका टाका तुम्हाला.
नाव देवजी उत्तम भुसे. आम्ही लोणचे शेतकरी आहो. आम्ही 3 वर्षापासून मिरचीची शेती करता. यावर्षी 4,500 रोपाची लागवड केलेली आहे. 5 बाय 1.5 अंतरावर करारी आणि ज्वेलरी या 2 जातीची लागवड केलेली आहे. सर्व खर्च मिरचीचा एक 50 ते 55 हजार रुपये येते. पूर्ण लागवडीपासून ते पूर्ण काढणीपर्यंत खर्च वजा जाता पूर्ण 2-2.5 लाख रुपये उत्पन्न होण्याचे हे आहे, शक्यता आहे. आमच्याकडे पूर्ण 5 एकर शेती आहे. आम्ही सर्वजण घरीच शेती करता.
तोडण्याचा काही खर्च वगैरे?
तोडण्याला मजूर भेटत नाही, त्याच्यामुळे आम्ही सर्व घरच्या घरीच तोडणी करून अर्धापूरच्या व्यापाऱ्यांना बाहेरगावी नांदेडला किंवा भोकरला, बिटाला नेऊन देता. दररोजच्या दररोज माल तोडून हे करता, व्यापाऱ्याला नेऊन देता.
आता काय भाव चालू आहे?
आता सध्या 40 रुपये किलो न दर देत आहे अर्धापूरला. आता हळदीमध्ये मिरच्याची उत्पन्न जर संपल्यानंतर इथून समोर भाव वाढण्याची शक्यता आहे आणि जर भाव वाढला तर अजूनही पीक जास्त उत्पन्न वाढू शकते आमचं. अशीच सर सर्व शेतकऱ्यांनी जर नवीन नवीन पिकं घेऊन जर शेती केली तर आत्महत्या रोखतील आणि सर्वांना फायदा होईल याचा, नवीन नवीन पिकाचा हे केल्यानंतर.
त्याचा रोग फिकाचा काय प्रादुर्भाव?
या मिरचीला कोकड्या बोकड्या रोगाचा जास्त प्रादुर्भाव आहे. 5 ते 6 दिवसाला फवारण्या कराव्या लागतात. जास्त गोंडाळा येते मिरचीवर आणि शक्यतो मल्चिंग करूनच मिरची लावलेली चांगली सर्वांनी. याच्यानंतर समोर समजा आता लग्न सराई चालू झाल्यानंतर मिरचीला दर वाढायची शक्यता आहे आणि इथून पूर्ण आता उन्हाळा चालू झाल्यानंतर पूर्ण भाजीपाल्याचे भाव वाढतील आणि सर्व शेतकऱ्यांना याचा फायदा होईल.
अंदाजे किती उत्पन्न होईल असं पूर्ण संपेपर्यंत तुमचं?
आता पूर्ण संपेपर्यंत सर आम्हाला 2.5 लाख रुपयाच्या आसपास उत्पन्न होण्याची शक्यता आहे.
पडतं खाते का?
हो, परवडते ना सर. 4 महिन्याचं पीक आहे सर हे. 4 महिन्यामध्ये 2-2.5 लाख रुपये उत्पन्न म्हणजे कोणत्याच पिकात होत नाहीत, मिरचीमध्ये सहज शक्य आहे.
याला लागवडीसाठी खर्च किती आला?
लागवडीसाठी सर खर्च एक 50-55 हजार रुपये खर्च येते एका एकरचा पूर्ण शेवटपर्यंत. घरचे जर तोडणारी माणसं असतील तर कमी खर्च येते आणि तोडायला जर मजूर लागले तर खर्च वाढते जास्त.
आता याचे उत्पन्न भाव वाढल्याच्या नंतर त्याच्यापेक्षा जास्त होईल का?
आता भाव जर वाढला, याच्या अगोदर मी एक 150 रुपये किलो, 160 रुपये किलोपर्यंत मिरची विकलेली आहे, तेव्हा माझे पैसे जास्त झाले होते. आता समजा कमी पैसे भावामुळं कमी व्हायले, तर समोर जर वाढला.